नमस्कार मित्रांनो, मी पवन. आज आपण असा एक बिझनेस बघणार आहे, तो कमी खर्चात चालू होतो आणि एकदम प्रॉफिटेबल आहे. तर हा बिझनेस कोणता आहे, तर चला मग बघूया. तर व्हिडिओ जर नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तर हा बिझनेस आहे mobile एक्ससिरीज बिझनेस. या बिझनेस एकदम कमी खर्चात चालू होतो. तर हा बिझनेस बद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. mobile ॲक्सेसरीज बिझनेस बद्दल सांगायचं जर म्हटलं तर सध्या आता mobile सगळीकडेच आहे. लोकांकडे तुम्हाला माहिती आहे किती mobile झालेले आहे. तर त्याला अं, आपल्याला मेन गोष्ट म्हणजे कव्हर लागतं, चार्जर, स्क्रीन गार्ड. आणि मेन ही गोष्ट म्हणजे दर दोन तीन चार महिन्याला लोक कव्हर बदलतात म्हणजे बदलतात. आणि कव्हर बदलण्याचं कारण म्हणजे एक गोष्ट वापरून वापरून बोर होतं माणूस, म्हणून माणूस कव्हर बदलतात. स्क्रीन गार्ड स्क्रीन गार्ड महिन्यातून एकदा तरी माणसाचा स्क्रीन गार्ड फुटतो, बरोबर. तर हा बिझनेस असा आहे की याची डिमांड कमी होणार नाहीये, याला खूप डिमांड आहे. आणि हा व्यवसाय सुरू करायचा जर म्हटलं तुम्हाला तर तुम्हाला असं वाटत की तुम्हाला मोठं दुकान टाकावं लागेल असं तसं काहीच नाही. हा व्यवसाय तुम्ही ऑनलाईन पण चालू करू शकता, जसं मीशो, फ्लिपकार्ट, इंस्टाग्राम यावर मार्केटिंग करून तुम्ही हा व्यवसाय तुमचा एक वेगळ्या स्तराला नेऊ शकता. जर हे नाही झालं पॉसिबल तर तुम्ही रोड साईडला स्टॉल लावून हा व्यवसाय चांगल्या प्रकारे ग्रो करू शकता. आणि आता राहिला विषय तुम्हाला हा व्यवसाय सुरुवात कसा करायचा, तर सुरुवात करायला म्हणजे तुम्हाला सर्वात पहिलं होलसेल मार्केटमधून दहा ते पंधरा हजार मिनिमम फक्त तुम्हाला शंभर ते दीडशे कव्हर येऊन जाईल. त्यात स्क्रीन गार्ड पण येऊन जाईल तुम्हाला, त्यात केबल वगैरे ॲक्सेसरीज भरपूर काही मटेरियल येऊन जाईल फक्त पंधरा ते वीस हजारात. आणि हा व्यवसाय फक्त तुम्हाला ती कव्हर तिथं पडणार फक्त तीस ते चाळीस रुपयाला किंवा पन्नास रुपयाला जास्तीत जास्त एक कव्हर. आणि प्रॉफिटची जर गोष्ट केली या व्यवसायात तर या व्यवसायात तुम्ही चाळीसला चाळीस ते पन्नास रुपयाला आणलेली कव्हर तुम्ही डायरेक्ट शंभर ते एकशे वीस रुपयाला सेल करू शकता. आणि जो आपण गोरीला ग्लास टाकतो मोबाईलला, तो ग्लास फक्त नऊ ते दहा रुपयाला होलसेल मार्केटमधून आपल्याला मिळतो आणि तो मार्केटमध्ये पन्नास ते सत्तर ते शंभर रुपयाला टाकला जातो. तर तुम्ही ह्या गोष्टीवरून विचार करा की या व्यवसायात किती टक्के मार्जिन आहे. मेन गोष्ट म्हणजे तुम्ही लावला स्टॉल, समजा बाय चान्स तुम्ही बा रोड साईडला स्टॉल लावला तर मिनिमम तुम्ही दिवसाला पंधरा ते वीस जरी कव्हर सेल केला किंवा दहा ते पंधरा स्क्रीन गार्ड जरी बदलले तरी या व्यवसायातून तुम्ही हजार ते दीड हजार रुपये रोज कमवू शकता. म्हणजे या व्यवसायातून तुम्ही हजार ते दीड हजार रुपये रोज आरामशीर कमवू शकता. म्हणजे महिन्याला तीस ते पंचवीस हजार रुपये महिना या व्यवसायातून तुम्ही कमवू शकता.
तर मित्रांनो, हा होता mobile कव्हर आणि एक्ससिरीज बिजनेस. हा बिझनेसमध्ये नफा जर तुम्ही विचार केला तर सत्तर ते ऐंशी टक्के नफा आहे. म्हणजे तुम्ही दहा रुपयाला आणलेला ग्लास डायरेक्ट पन्नास ते सत्तर रुपयाला विकू शकता. ते पण तुमच्या स्किलवर डिपेंड आहे ते गोष्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन बिझनेस आयडिया बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.